मागण्या याच आहेत की ज्या जिल्ह्याभरामध्ये जे जिल्ह्यावरती प्रत्येक तालुक्याला जे टेंडर दिले जात आहे ते टेंडर दिले जाऊ नये. तसेच जर का तुम्ही असेच गल्ली गल्लीमध्ये जर केंद्र वाटले तर त्या अनुषंगाने असं होईल की तुमची जे पारदर्शकता असेल, शासनाचे जे काही क्रायटेरिया असेल तोही पूर्ण होत नाही. आमच्याकडे एकदा अधिकारी किंवा एखादा ग्राहक आल्यानंतर आम्ही त्यांना त्यांचे कागदपत्र चेक केल्याशिवाय, पुढे त्याची पडताळणी केल्याशिवाय पुढे जात नाही. त्यानंतर शासनाचे अधिकारी चेक करतात. परंतु जर गल्ली गल्लीत वाटल्याने अधिकाऱ्यांवरती कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट पूर्ततेचे विषय जाणार नाही. त्यामुळे सदरील शासनाकडे आमची एवढी मागणी असेल की शासनाने आमचा अनुभव विचारात घेता फक्त आमच्याकडे सदरील केंद्र पुन्हा चालू राहू द्यायला पाहिजे. त्यानंतर ज्या मागण्या आतापर्यंत आम्ही शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्या मागण्यावरती शासनाने लवकरात लवकर विचार करावा आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा. मी नामदेव कोडी, तालुका अध्यक्ष यावल.
मी जळगाव जिल्ह्यातील 300 ते 400 व्हेली आज येथे जमलेलो आहे कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी. आजचा आमचा असा विषय आहे की जे Maha-E-Seva केंद्र महाराष्ट्र सरकारने सुरू केले होते ते केंद्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहेत, पण गेल्या वर्ष दीड वर्षापासून कोणत्याही प्रकारचा टेंडर न काढता किंवा कोणत्याही प्रकारचा GR न काढता आज हे केंद्र अमापपणे वाटप केले जात आहेत. त्यामुळे गल्लोगल्ली आणि पानटपरीप्रमाणे प्रत्येक ठिकाणी Maha-E-Seva केंद्र सेंटर आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. तर जे 2011-12 पासून Maha-E-Sevaमध्ये आहेत त्या लोकांवर आज उपासमारीची वेळ येत आहेत. तसेच महाविद्यालयामध्ये प्रत्येक महाविद्यालयामध्ये आज शासनाने GR काढला आहे की प्रत्येक महाविद्यालयाला Maha-E-Seva केंद्रच देण्यात यावेत. जर Maha-E-Seva केंद्र महाविद्यालयात देण्यात आले आणि तिथले दाखले जर विद्यार्थ्यांचे दाखले जर तिथेच काढण्यात येत असेल तर मग आमच्यासारख्या सेंटरला कोणी येणार नाहीत. त्यामुळे आज आमच्या सर्व परिवारांवर, सर्व व्हेलींच्या परिवारांवर मोठं उपासमारीची वेळ आज आलेली आहे. तसेच बहुसंख्य असे प्रश्न आहेत ज्यासाठी आम्ही आज इथे कलेक्टर ऑफिसला जमलेलो आहोत. निवेदनाची एक कॉपी दिलेली आहे आणि सर्व व्हेली बांधव आज इथं जमलेले आहेत. तसेच शासनाने आमच्या या मागण्या लवकरात लवकर याच्यावर निर्णय द्यावा, नवीन सेंटर वाटप करणे बंद करावे. तसेच आधार संदर्भात काही आहेत प्रश्न, त्याचाही निवेदनात आम्ही उल्लेख केलेला आहे, त्याही मार्गी लावावेत. अन्यथा आज आम्ही 250 लोक जमले आहोत तर 3000 किंवा पूर्ण महाराष्ट्र जमायला वेळ लागणार नाही आणि हे आंदोलन अतितीव्र होईल याची शासनाने दक्षता घ्यावी. धन्यवाद.